तर शेतकरी मित्रांनो, व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय करणार आहे मित्रांनो, अं, थोडक्यात अशी सोलार पंपबद्दल माहिती देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो थोडक्यात महापरिचय करून देतो. माझं नाव Raghu Shinde आणि Raghu Shinde आणि आपण बघत आहात Raghu Shinde vlog YouTube channel मित्रांनो. तर मित्रांनो या चॅनलवरती सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण हे करणं जरुरी असते मित्रांनो. कारण प्रत्येक युट्यूबरसाठी लाईक सबस्क्राईबर एक जर केलं मित्रांनो त्याला प्रोत्साहन मिळतं. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चॅनल चॅनल चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला काय करणार आहे, मागेल त्याला सोलर कृषी पंप या योजनेबद्दल काय करणार आहे मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे मित्रांनो. तर काय करणार आहे मित्रांनो, थोडक्यात माहिती देणार आहे. आणि माहिती दिल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला की नेमकं त्याची प्रोसेस कशी आहे, नेमकं ते पंप कसा भेटणार, नेमकं त्याचे पैसे कधी भरायचे, फॉर्म कसा करायचा, हे सगळी गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून <clears throat> सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम सर्वप्रथम काय करायचं आहे मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी काय करायचं आहे आपल्याला आपल्याला डॉ चार डॉक्युमेंटची गरज आहे मित्रांनो. त्यापैकी सर्वप्रथम सर्वप्रथम मित्रांनो आपल्या नावावरती स्वतंत्र वीज कनेक्शन नसू नये. दोन नंबरला मित्रांनो आता हे ह्यात अटी सांगतो फक्त आणि अटी सांगालो, वीज वीज कनेक्शन नसू नये. नंबर दोन, आपल्या सातबाराला बोर, विहीर किंवा शेततळे याची नोंद असायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, आणि आता नेमकं विषय काय मित्रांनो, आता सर्वप्रथम आपल्याला चार डॉक्युमेंट लागणार आहेत. एक लागणार आहे आपल्याला सातबारा मित्रांनो, सातबारावरती विहीर किंवा बोर किंवा शेततळ्याची नोंद असणे आवश्यक आहे. त्यानंतर नंबर दोनला मित्रांनो आधार कार्ड लागलं आहे. आधार कार्ड आधार कार्ड जसं की मित्रांनो आधार कार्डवर आपला जो पंप आहे मित्रांनो, तो पंप जे मित्रांनो आपल्याला आधार कार्डवर कुठलाही पंप नसला पाहिजे, म्हणजे आपण डबल लाभ घेतलेला नसा. ठीक आहे, नंबर दोन आधार कार्ड. नंबर तीनला मित्रांनो आपल्याला एक पासपोर्ट फोटो, आपला आकाराचा एक पासपोर्ट फोटो घ्यायचा. नंबर चारला आपलं बँकेचं अकाउंट मित्रांनो. आणि मित्रांनो जर आपली जमीन जर सामायिक असली मित्रांनो, सामायिकसाठी आपल्याला काय करायचं आहे, बॉन्ड घ्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, एक पाचशे रुपयाचा बॉन्ड घ्यायचा आहे. बॉन्डवरती आपल्याला सामायिक जमीन असली किंवा सामायिक विहीर असली किंवा सामायिक बोर जरी असला मित्रांनो आपल्याला एक बॉन्ड घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा आता ह्या फॉर्म भरायला लागणाऱ्या आवश्यक गोष्टी आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला फॉर्म मागेल त्याला सौर कृषी पंप या वेबसाईटवरती जायचं आहे आणि फॉर्म भरून घ्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, फॉर्म तुम्ही एखाद्या सी एस सेंटरकडून किंवा तुम्ही स्वतः पण फॉर्म भरू शकता मित्रांनो. त्यासाठी एक मराठी कॉर्नर नावाचं युट्यूब चॅनल युट्यूब चॅनल आहे मित्रांनो, त्याच्या त्यांच्या व्हिडिओमध्ये जाऊन त्यांनी फॉर्म कसा भरायचा आहे हे सांगितलेलं आहे. एकदम बेस्ट क्वालिटी मित्रांनो, मराठी कॉर्नर मित्रांनो, शुभम दादा मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आता फॉर्म भरला आणि आपल्याला काय मित्रांनो एक चोवीस तासात किंवा अठ्ठावीस तासात आपल्याला एक मेसेज येतो. जसं की आपला मित्रांनो एम टी नंबर असेल किंवा एम के नंबर असेल मित्रांनो, तो आपल्या आपल्या जवळ ठेवायचा आहे, त्याची आपण नोंद करून ठेवायची. ठीक आहे, आणि फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, पेमेंट भरायचा ऑप्शन आल्याच्या नंतर आपल्याला पैशाचा भरणा करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, पैशाना पैशाचा भरणा करत असताना मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, की जसं की समजा तुम्ही जर समजा आज पैसे आज मॅसेज आला आणि तुम्ही आज संध्याकाळी पैसे भरले तर मित्रांनो पैसे भरल्या पैसे भरल्याच्या नंतर आपल्याला एक महिन्याच्या आत किंवा दोन महिन्याच्या आत आपल्याला सर्च वेंडर म्हणजे कंपनी निवडायचा ऑप्शन येणार आहे मित्रांनो. पैसे भरल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, पैसे भरल्याच्या नंतर आपल्याला एक महिन्यासाठी काय करायचं, थांबायचं आहे आणि नंतर आपल्याला कंपनी निवडायचा ऑप्शन येत आहे मित्रांनो. तर त्यामध्ये कंपनी निव कंपनी मित्रांनो निवडायचा ऑप्शन आल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो I D मित्रांनो तो कधी कधी चेक करून बघायचा आहे, ठीक आहे, मागेल त्याला सोलर या पोर्टलवरती. आणि केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे की एक महिन्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, पेमेंट केल्याच्या नंतर एक महिन्याच्या कंपनी निवडायची, कंपनी निवडायची, कंपनी निवडल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, एक चांगली कंपनी जी तुमच्या अनुभवाची कंपनी आहे आणि अशी खात्रीशीर कंपनीचं सिलेक्शन करायचं आहे मित्रांनो. जसं की त्यांच्याकडून आपल्याला कुठली अडचण नाही येता कामा नये. जसं की आपल्याला मित्रांनो जो पंप समजा सर्व्हिस देणे आणि पंप लवकर आणून देणे, मित्रांनो ह्या दोन गोष्टी आपल्याला बघायच्या असतात कधी पण. एक सर्व्हिस बघायची नंबर एकला, सर्व्हिस खरंच भेटेल का, आणि नंबर दोनला मित्रांनो पंप लवकरात लवकर देतील का. जसं की तीन ते चार महिन्याच्यात आपल्याला पंप आपल्याजवळ आला पाहिजे मित्रांनो. या हेतूने काय करायचं, कंपनीचं सिलेक्शन करायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. तर सिलेक्शन वगैरे केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, कंपनी वगैरे घ्यायचं आहे मित्रांनो. आणि असं ह्या ही मित्रांनो मागेल त्याला सोलर पंपाची ही एक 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 मित्रांनो रूट आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि या रूटमध्ये आपल्याला काय करायचं, अशी अशी प्रोसेस करायची मित्रांनो. आणि कारण की आता सोलर पंप जे मित्रांनो शेतकऱ्यांना अतिशय फायदेशीर आणि खात्रीशीर असा पंप आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि जसं की मित्रांनो आपल्याला म्हणजे लाईनीची गरज नाही, जसं की एकदम पंप चांगला चालतो. जसं की मित्रांनो पंपामध्ये घेता वेळेस तुम्ही काय करायचं, तीस मीटर जर विहिरीचा पंप जर असेल मित्रांनो आणि शंभर छेडापर्यंत जर पाणी घ्यायचं असेल तर मित्रांनो घेता वेळेस कंपनीकडून तीस मीटर हेड घ्या. आणि जर मित्रांनो आपल्याला दीडशे छेडा दीडशे छेड्यापर्यंत पाणी न्यायचं असेल विहिरीमधून मित्रांनो दीडशे ते दोनशे तर पन्नास मीटर घ्या. आणि दोनशेच्या वरी पाणी न्यायचं असेल मित्रांनो आपल्याला तर सत्तर मीटरचं हेड घ्या, ठीक आहे. आणि मित्रांनो जसं की खास करून तुम्हाला सांगतो की आता जे मित्रांनो बोरवेल आणि वेल मित्रांनो, वेल तुम्ही वेलसाठी पंप वापरत असाल तर तीस मीटर हेड घ्यायचं आहे आणि बोरसाठी वापरत असाल तर सत्तर मीटर घ्यायचं आहे किंवा पन्नास मीटर घ्यायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. लांब जर पाणी जास्त न्यायचं असेल विहिरीमधून तर सत्तर मीटर हेड घ्या. आणि मित्रांनो सोलर पंप हे फायदेशीर आपल्याला ठरत आहेत मित्रांनो, ठीक आहे. आणि आता तुम्हाला नेमकी काही अडचण असली मित्रांनो सोलर पंपबद्दल, जसं की मित्रांनो तुम्हाला तुमचा लाईनमॅन सर्वे होत नसेल, तसेच की मित्रांनो तुम्हाला कंपनीवाले त्रास देत आहेत, तसंच की तुम्हाला कंपनी मटेरियल आणून देत नाही किंवा असं काही गोष्टीचा तुम्हाला जर मित्रांनो त्रास असेल तर माझ्याशी संपर्क करू शकता मित्रांनो. माझा स्क्रीनवर स्क्रीनवर नंबर दिसतो, जसं की मी मला सांगतो माझा नंबर आहे त्र्याण्णव छप्पन पंचेचाळीस एकोणीस सोळा हा मित्रांनो माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून माझ्यासंग बिनधास्त संपर्क करू शकता मित्रांनो, कारण मी तुम्हाला शंभर टक्के कॉल रिसीव्ह करीन किंवा तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून सुद्धा माहिती विचारू शकता मित्रांनो बिनधास्त. तुमची कुठलीही अडचण असू द्या, जसं की साय कोणी लाईनमॅन तुमच्याकडून पैसे घेते न किंवा तुम्हाला अलोकेट सर्वे होत नाही मित्रांनो, अशा गोष्टींची मित्रांनो आता जास्त हे झालेली आहे मित्रांनो, म्हणजे जास्त वाढ झालेली आहे, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करायचं आहे, हा हा जे मागेल त्याला सोलार पंप आहे मित्रांनो योजना चालू आहे, त्या सोलर पंपमध्ये बिंदास पैसे भरा. आणि खास करून हिंगोलीकरांसाठी मित्रांनो, जे जे हिंगोली जिल्ह्यात आहेत मित्रांनो त्यासाठी मी सुद्धा हिंगोलीच आहे मित्रांनो. तर आपल्या ज्या आपल्या अंडरखाली मित्रांनो जी कंपनी आहे मित्रांनो, जी की कोसवाल एनर्जी मित्रांनो, ही कंपनी आलेली आहे. आणि या कंपनी आली मित्रांनो, या कंपनीची जर कोणाला निवड करायची असेल हिंगोलीमध्ये मित्रांनो, ठीक आहे, हिंगोलीमध्ये निवड करायची असेल तर आपल्या संग बिंदास कॉन्टॅक्ट करून कंपनी सिलेक्शन करू शकता मित्रांनो. कंपनी क्वालिटी एक नंबर आहे आणि त्याला मित्रांनो ए सी डी सी पण सिस्टीम आहे मित्रांनो. त्याच्यावरती आपण काय करू शकतो, लाईन त्याच्यावरती आपण आपली मोटर चालू शकतो, जसं की लाईनीवरची मोटर म्हणा, न करता मित्रांनो दुसरी की जसंच की दुसरी मोटर म्हणू शकता, जसं की बरीच मोटर आपण काय करू शकतो, चालू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि अजून माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन नवीन अपडेट येत असतात मित्रांनो, कंपनी बऱ्याच कंपनीचे व्हिडिओ मी टाकत असतो मित्रांनो आपल्या चॅनलवरती, त्यामुळे तुम्ही कंपनी अगोदर चेक करा मित्रांनो आणि नंतर सिलेक्शन करायचं असते मित्रांनो, ठीक आहे. माहितीपूर्वक माहिती घ्या मित्रांनो, ठीक आहे मित्रांनो. भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.